तर प्रतापराव जाधवांकडून गायकवाडांचं समर्थन केलं गेलंय. राहुल गांधींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांनी ही मागणी केली आहे. Prataprao Jadhav यांनी संजय गायकवाड यांच्या विधानाचं समर्थन केलं. राहुल गांधी हे बाहेर देशात जाऊन भारताची बदनामी करतात आणि त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मंत्री Prataprao Jadhav यांनी केली आहे. संजय गायकवाड यांनी जे वक्तव्य केले त्यापेक्षाही कठोर कारवाई राहुल गांधी यांच्यावर करण्यात यावी असं विधान केंद्रीय मंत्री Prataprao Jadhav यांनी केलं.
संजय गायकवाडांनी जे केलेलं असेल, तुम्हाला माहिती आहे की त्यांचा स्वभाव अतिशय जहाल आहे, त्यांनी दिलेलं आहे. पण मी म्हणतो याच्यापेक्षाही मोठी सजा किंवा मोठी कारवाई जर करता येत असेल तर ती राहुल गांधीवर केली पाहिजेत की ज्यांनी आपल्या देशाची बाहेर देशामध्ये जाऊन बदनामी केली, देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर खऱ्या अर्थानं नोंदवायला पाहिजे.
खरं तर असे फेक नॅरेटिव्ह करून असे जीव घेण्याची भाषा जर कोणी अडाणी एखादा व्यक्ती करत असेल तर त्याला माफ नाही करता येणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाविकास आघाडीची सरकार येते उद्या, हे असे पोलिसांनी पण ह्याच्यावर कटाक्षानं काळजी ॲक्शन घेण्याची गरज आहे. तुम्ही जर अशा लोकांना असं बोलू देत असाल तर मग महाराष्ट्र पण तुम्हाला माफ करणार नाही.